सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत शिंदे यांच्या आदेशानुसार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय सन्माननीय श्री जयंतराव पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह व गल्लिच्छ विधान करणारा गोपीचंद पडळकर याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांकडून पडळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या अशा घोषणा देऊन आर एस एन हॉटेल परिसरात मोठमोठ्यानं कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री अमित सामंत यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रसाद रेगे, शिवाजीराव घोगळे, साबा पाटकर, उत्तम सराफदार, अनंत पिळणकर, सचिन पाटकर, नझीर शेख, युवती जिल्हाध्यक्षा सावली पाटकर, सुधा सावंत, पुंडलिक दळवी, बावतीस फर्नांडिस, देवेंद्र टेमकर, नंदू सातेलकर, नईम मेमन, अंजला नाईक, रजब खान, दानिश तहसीलदार, देवेंद्र पिळणकर, उत्तम तेली, महेश चव्हाण, बाळा मसूरकर, संतोष चव्हाण, राजू वाघाटे, रोहित वाघाटे, रमेश रावराणे, प्रीतम रावराणे, तुषार पिळणकर, सुजल शेलार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
नीम का पत्ता कडवा है.
भडवा आहे.
या गोप्या पडळकराचं करायचं काय? गोप्या पडळकराचं करायचं काय?
आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माननीय जन जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या पडळकरने कुत्र्याने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने इथे जमलेलो आहोत. हा गोप्या पडळकर चोर, हरामखोर, याची लायकी नाही, याची अवकात नाही. जयंत पाटील गेले पन- पन्नास वर्ष या राजकारणात आहेत, कधी कोणाला अपशब्द बोलले नाहीत. हा काल भुरटा चोर आलेला मंगळसूत्र चोर भडवा गोप्या पडळकर, तुझ्या जर एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये, हे बाजूला संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तिथे चौकात येतो. तुला तुडवला बी आम्ही सोडणार नाही भडव्या. तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर. आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून या भडव्या गोप्या पडळकरपर्यंत पोहोचवा. त्यात जर हिंमत त्यालाच आहे का बापाने काढलेला असला तर त्याने आम्हाला कुठे बोलवावा, आम्ही ते जायची आमची तयारी आहे. भडव्या तोंड सांभाळून बोल, नाहीतर तुझी जीभ हा अशी हातून काढल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
अरे या मंगळसूत्र चोराचं करायचं काय?
हा भडवा मंगळसूत्र चोर तीन दिवस झाले राजकारणात येऊन आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांवर चर्चा करतो. हा भाजपने पाळलेला कुत्रा आहे असंच म्हणेन. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना आमची विनंती आहे, असल्या कुत्र्यांना गांडीवर लात मारून हाकलून द्या पक्षातनं, नाही तर येणाऱ्या काळात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. कुठल्याही नेत्यावर अर्वाच्या भाषेत बोलणार आम्ही गप्प राहणार नाही, याला आम्ही तुडवल्याशिवाय सोडणार नाही. ही धमकी समजा नाही तर समज समजा.
निषेध असो.
हा.
राज्याचे माजी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याविषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर याने ज्या अर्वाच्य भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद पडळकरच्या पुतळ्याला, त्याच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलंय. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने एस एम जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले, अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले, प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंस्कृतपणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता. परंतु ज्या वेळेपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोक आहेत जी या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याचा त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद ही दुर्दैवाची गोष्ट आहे. दोन महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारीसारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती. आणि म्हणून आदरणीय राजाराम बापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं, ज्याने महाराष्ट्राला सहकार चळवळ काय असते ती दाखवली, अशा राजाराम बापू पाटलांविषयी घाणेरडे शब्द बोलण्याची हिंमत याच्याचमुळे झालेली आहे. भाजपच्या नेत्यांना मा झालेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल.